अवैधपणे गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून कोट्यावधीचा गुटखा जप्त करत आरोपींच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा व पान मसाल्याचा मोठा साठा शिरपूर पोलिसांनी हस्तगत करत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. 2 कोटी 54 लाख रुपयांचा गुटखा व पानसुपारी शिरपूर पोलिसांनी जप्त केली आहे. त्यापैकी इंदोरकडून धुळ्याकडे येणाऱ्या वाहनातून गुटखा व पान मसाल्याची अवैध वाहतूक होत असल्याच्या गुप्त माहितीच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचत पोलिसांनी कारवाई केली असता जवळपास 20 लाखांचा गुटखा व पानमसाला पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईत दोघाजणांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत, तर दुसऱ्या कारवाईमध्ये शहादा मार्गे शिरपूरकडे येणाऱ्या 3 ट्रक पोलिसांनी जप्त केल्या असून त्यातील देखील जवळपास 6 आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या दोघेही कारवाई मिळून 2 कोटींहून अधिकचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ 2 कोटी 54 लाखाचा मुद्देमाल आपण गुटखा आणि ज्या बॅन टोबॅको आहे त्याचा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली जी घटना आहे ती सकाळी 6:15 वाजता इंदोरकडून धुळ्याकडे येणारा एक वाहन क्रमांक MH 18 BZ 728 हा आपल्याला एक PI Patil यांना एक गुप्त माहिती मिळाल्यावरनं तो अडवण्यात आला. त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, नंदलाल सीताराम पाटील आणि क्लीनर आहे प्रदीप दगा सोनवणे. तर यांच्याकडून साधारणतः 20 लाखांचा माल बॅन केलेला गुटखा आणि विविध सुपारी जप्त करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे शहादा मार्गाने शिरपूर येणाऱ्या 3 मालट्रक अडवले असता त्याच्यामध्ये 4 आरोपी आहेत आणि एकूण हा दोघांचा माल मिळून 2 कोटी 54 लाखाच्या आसपास हा माल आहे. त्याच्यामध्ये V1 tobacco, Vimal पान मसाला, त्याचप्रमाणे ईगल हुक्का तंबाखू असा हा संपूर्ण माल आहे आणि याच्यामध्ये 6 आरोपी सध्या अटक करण्यात आलेले आहेत.